असे आमचे मित्र शंकर राजपूत, शंकर पैलवान हे आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. गेल्या अनेक वर्ष आपण संघर्ष केला, भांडलो, काही वेळा हातगाईवर पण आले आणि आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. माझा आणि शंकरचा संबंध अतिशय लहानपणापासून, अगदी कॉलेज जीवनापासून असेल, शालेय जीवनातही असेल, एका तालमीमध्ये आम्ही त्या ठिकाणी खेळलो. छत्रपती शिवाजी व्यायाम शाळा आमची राम भरोसेनगरमध्ये त्या ठिकाणी होती, भोईगल्लीमध्ये होती, बुरुजावर सुद्धा आपला आखाडा होता. धनराज पैलवान त्यावेळेला होते, कैलास पैलवान होते. सगळ्याशी शृंखला आमची पैलवान मंडळीची आणि लहानाच्या मी मोठे झालो. आधी शंकर आमच्याच तालमीत तयार झाला, पण नंतर थोडा पळून गेला, तेल जास्त लावलं म्हणून सटकून गेला अंगावर, डाव मारता आला नाही आम्हाला. आणि नंतर मग काँग्रेसमध्ये गेला. पण तरी सांगितल्याप्रमाणे खरं आहे, अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी त्या ठिकाणी काम केलं, अतिशय प्रामाणिकपणे. अनेक लोक आपण राजकारणामध्ये बघतोय, मला तर 40-45 वर्ष झाले कॉलेजपासून मी सगळ्या निवडणुका जिंकतोय. आता सरपंच झालो, नंतर 35 वर्ष झाले आमदार आहे. तुमची वहिनी जवळपास 30 वर्ष झाले त्या ठिकाणी निवडून ते 7 वेळा. पण अशी लोक खरं कमी असतात. मी बघितलं आपल्याकडे त्यांनी नावाने सांगितलं, स्वार्थी लोक आहेत, निवडणूक आली की आपल्याला काय भेटेल, मग याला उभं कर, त्याला उभं कर, इकडे आखाडी लाव आहे. असे आपलं 5 25 50चं काम जमलं, झालं, आपली दिवाळी झाली जोरात. पुढचं इलेक्शन म्हणजे पडल्याचा गम नाही, पण आपल्याला काय भेटलं, अशी काही संधी साधू मंडळी आपल्याकडे या ठिकाणी आहे. त्याचा नामोल्लेख त्यांनी त्या ठिकाणी केला. पण शंकरच्या बाबतीमध्ये असं कधी झालं नाही. आम्ही खूप प्रयत्न केले, अरे म्हटलं यार हा काय लोकांचा आपल्यासोबत घेऊन टाका, घेऊन टाका पैलवानले, घ्या पैलवानले, पण पैलवान काही हातात लागत नव्हता. अनेक वेळा चर्चा झाली, बोलणं झालं, सगळ्यांनी प्रयत्न केले, ज्यांनी नाव सांगितलं, शंकर पवारांचे नाव सांगितलं, सगळ्यांनी प्रयत्न केले, पण डाव लाग्यावर यायचा आणि परत सटकून जायचा पैलवान. त्यामुळे आज मात्र एकदम जोरात डाव लागला आणि आज शंकर पवारांनी आपल्यामध्ये प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. अनेक वर्षाचा त्यांचा अनुभव आहे, त्यांनी सगळ्यात वाईट परिस्थितीमधून दिवस काढले, पक्षासाठी सगळं केलं. कोणी म्हटलं नाही आतापर्यंत की याला पैसे मागले का, त्याला पैसे मागले का, हे दलाली केली का, हे पण हे खाल्लं, असं एकही ठपका शंकरवर या ठिकाणी नाहीये. हे आपल्याला मान्य करायला मी गुजरातच होतो तरी मी मान्य करतो की बाबा असं या माणसाचा स्वभावच नाहीये. आणि आज त्यांनी या पक्षामध्ये प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. शंकर.